श्वासात लक्ष द्या. प्रत्येक श्वास बघा. प्रत्येक येणारा श्वास तुम्हाला भरपूर पॉझिटिव्हिटी देतोय आणि प्रत्येक जाणारा श्वास आपल्या प्रत्येक पेशीमधली मन, बुद्धी, शरीर, आभामंडल याच्यातली नकारात्मकता घेऊन बाहेर जातोय. जाणून घ्या, स्वतःची चेतना फक्त आपल्या श्वासावर ठेवा. हळूहळू श्वास स्थिर होतील, शांत होतील, मंद होतील. आपण एक द्रष्टा आहोत आणि आपल्या श्वासाकडे पाहत आहोत. आपण एक त्रयस्थ आहोत आणि आपण आपले श्वास बघत आहोत. पहा स्वतःच्या श्वासाकडे, पण त्याच्याशी कोणताही विचार जोडू नका. फक्त श्वास येतोय आणि जातोय आणि त्याचं टेम्परेचर तुम्हाला समजतंय. येणारा श्वास थंड आहे, जाणारा श्वास थोडासा उष्ण आहे, हे आपल्या लक्षात येतंय. आणि आपण एक द्रष्टा आहोत आणि आपण आपल्या श्वासाकडे पाहत आहोत. आपण आता 7 ओंकार घेणार आहोत. अ, उ आणि म याप्रमाणे आपण ओंकार म्हणणार आहोत. तुम्हाला 2 भुवयांच्या मध्ये ओम पाहायचा आहे आणि त्यासोबत ओंकार म्हणायचे. अ, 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 शरीरावरची कंपन पहा. दोन भुवयांमधला ओंकार बघा. त्याची प्रतिमा तुम्हाला स्पष्ट होत जाईल. तुमच्या मनाला शांती देईल. आता आपण ज्या खोलीत बसलेलो आहोत त्या खोलीतल्या खिडकीतून तुम्हाला चंद्राची पूर्ण प्रतिमा दिसत असेल, पूर्ण चंद्र दिसत असेल. पहा त्या चंद्राला, आपल्या मनश्चक्षुनी पहा, आपल्या मनाने पहा. त्या चंद्राचा प्रकाश तुमच्या पूर्ण शरीरावर येतोय. त्या खिडकीतून तुम्हाला चंद्र दिसतोय आणि तो आज खूपच सुंदर दिसतोय. त्याचं सौंदर्य अप्रतिम आहे. पांढरा शुभ्र प्रकाश त्या खिडकीतून तुमच्या अंगावर पडतोय आणि तुम्हाला नीरव शांतता देतोय, शीतलता देतोय. प्रत्येक पेशीला त्याची ऊर्जा देतोय. चंद्राची शीतलता आपल्या प्रत्येक पेशीला शीतलतेची ऊर्जा देतीये आणि नकारात्मकता, वेदना, कोणतंही सफरिंग असू दे, ती सोबत घेऊन श्वासाद्वारे बाहेर टाकली जाते. आणि ती जागा जी मोकळी झाली आहे नकारात्मकतेची, ती जागा हा पांढरा शुभ्र प्रकाश घेतोय. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या, प्रयत्न करा जाणून घ्यायचा. या चंद्राला साक्षी ठेवून आपण प्रार्थना करणार आहोत. या चंद्राला साक्षी ठेवून आपण प्रार्थना करणार आहोत.
मी, तुम्ही स्वतःचं नाव घ्यायचंय, मी या जन्मी किंवा मागच्या जन्मी कोणत्याही वेळी कोणत्याही कारणाने कोणाला जर दुःख दिलं असेल, त्रास दिला असेल, कोणाला मनाने शरीराने दुखवलं असेल, कोणत्याही प्राणीमात्राला माझ्याकडून झालेल्या त्रासाबद्दल चंद्राला साक्षी ठेवून मी त्याची क्षमा मागते. मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा. मी दिलेल्या दुःखांबद्दल क्षमा करा. मग ते शरीराने असू दे नाहीतर मनाने असू दे. आणि ज्यांनी कोणी कधीही मला दुःख दिलं असेल की जे माझ्या मनामध्ये कायम सलत असेल, माझ्या मनाच्या कोपऱ्यात जे साठलेलं असेल, त्या व्यक्तींना, त्या प्राणीमात्रांना, कोणालाही असू दे, मी पूर्ण क्षमा करते. माझ्या आयुष्यात दुःख देणाऱ्यांना, वेदना देणाऱ्यांना मी पूर्ण क्षमा करते. आणि चंद्राला साक्षी ठेवून सर्व प्राणीमात्रांच्या आयुष्यात परमसुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य आणि दीर्घायुष्य दे अशी प्रार्थना करते. चंद्राला साक्षी ठेवून सर्व प्राणीमात्रांच्या आयुष्यात परमसुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य आणि दीर्घायुष्य दे अशी प्रार्थना करते. पुन्हा लक्ष श्वासावर आणायचंय. त्या श्वासातून चंद्राचा प्रकाश आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतोय आणि बाहेर जातोय याची जाणीव करून घ्या.
तुमचं शरीर पूर्ण हलकं झालेलं आहे. नकारात्मकता निघून गेलेली आहे. मन प्रसन्न आहे आणि चंद्राचा प्रकाश तुम्ही अनुभवत आहात. अजूनही प्रत्येक पेशीमध्ये किंवा मनामध्ये काही नकारात्मकता असेल तर ती ब्रह्मांडाला देऊन टाकायची, सोडून द्यायचंय सगळं. जे काही आज मनामध्ये असेल, कोणाबद्दलही असेल, कधी आपण आपल्या आई वडिलांना त्रास दिला असेल, कधी मुलांबद्दल काहीतरी मनात असेल, नातेवाईकांबद्दल असेल, अजूनही काही असेल तर ते ब्रह्मांडाला देऊन टाकायचंय आणि ते शुद्ध झालंय अशी कल्पना करायची. सगळं काही ब्रह्मांडाला देऊन टाका. काहीही मन पूर्ण रिकामं करायचंय. आपलं मन पूर्ण शुद्ध होतंय, शांत होतंय आणि त्यासोबत आपलं आभामंडल स्वच्छ होत आहे, त्याचं तेज वाढत आहे. ते इतकं तेजस्वी होतंय, त्याच्यात तो चंद्राचा पांढरा शुभ्र प्रकाश आपल्या आभामंडलामध्ये भरून गेलाय. आपलं पूर्ण शरीर, मन, मस्तिष्क आणि आभामंडल, प्रत्येक पेशी त्या चंद्राच्या शुभ्र प्रकाशाने तेजस्वी होत आहे. आपलं आभामंडल तेजस्वी होत आहे, त्याचा आकारमान वाढत आहे. बघायचंय आपल्या आभामंडलाला. तुमचं आभामंडल पहा, त्याचा आकार पहा, वाढतोय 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 आणि पूर्ण रूम, तुमच्या पूर्ण खोलीमध्ये तो प्रकाश पसरलाय. तो पांढरा शुभ्र प्रकाश खोलीमध्ये पसरलेला आहे.
आता समोर तुम्हाला बुद्धांची प्रतिमा पाहायची आहे. बुद्धांची प्रतिमा की जी सौंदर्याने भरलेली आहे, करुणेने भरलेली आहे आणि शांत स्थिर प्रतिमा तुम्हाला समोर पाहायची आहे. आपण सर्वजण एकाच वाटेवरून चालत आहोत. ती वाट आहे मोक्षाची. काही जणांना ही गोष्ट माहीत आहे आणि काही जणांना ही गोष्ट अजूनही माहीत नाही. पण भौतिक आयुष्यामध्ये इतके गुरफटलेलो आहोत की आपण एक वाटसरू आहोत हे आपण विसरलेलो आहोत. आणि आज बुद्ध पौर्णिमा आहे. त्या बुद्धांच्या मूर्तीकडे पाहिल्यावर आपल्याला जाणीव होते की आपणही एक दिवस ह्या स्वरूपात स्वतःला पाहायला शिकलं पाहिजे, स्वतःला पाहिलं पाहिजे. आपणही त्या वाटेवरून चालायचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला एक बुद्ध व्हायचंय. बुद्ध हा शब्द संस्कृत पाली भाषेतून आलेला आहे. बुद्ध म्हणजे जागृत, प्रबुद्ध. ज्या व्यक्तीने आत्मज्ञान प्राप्त केलेलं आहे त्याला बुद्ध म्हटलं जातं. पूर्ण ज्ञान म्हणजे बुद्धत्व. सम्यक संबोधाची प्राप्ती म्हणजे बुद्ध. जो पुरुष किंवा जो आत्मा समाज कल्याणासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी काम करतो तो सुद्धा एक बुद्धच असतो. भौतिक जगामध्ये राहून त्याच्यामध्ये न गुरफटता कार्य करणे ही अवस्था म्हणजे बुद्धावस्था. द्रष्टा होऊन जीवन जगणे म्हणजे बुद्ध. आपण अशा ह्या बुद्धांची मूर्ती पाहत आहोत.
आपल्यालाही त्या स्थितीला पोचायचं आहे ही जाणीव मनामध्ये करून घ्या. स्वतःला त्या ठिकाणी बघा, ती शांत मूर्ती. तुम्ही स्वतःला पहा, कारण आपणही तोच प्रवास करत आहोत. त्या बुद्धांच्या मूर्तीकडून तुम्ही जी प्रतिमा पाहत आहात, बुद्धांना समोर पाहत आहात, त्यातून ज्ञानाचा प्रकाश येतोय आणि तो तुमच्या आज्ञाचक्रावर पडत आहे. तो तुम्हाला ज्ञान देत आहे. तुमचं आभामंडल त्या प्रकाशाने भरून जातंय. आपलं मन त्या प्रकाशाने भरून जातंय. बुद्धांचे तेज तुमच्या आभामंडलाला तेजस्वी बनवतंय. तुमचं मन पूर्ण शांत आणि स्थिर होत आहे. आपल्यालाही या भौतिक जगामध्ये राहून द्रष्टा होऊन जगायचंय आणि त्यामुळे तुम्ही पूर्ण सुखी होणार आहात. कोणतंही दुःख असू दे, सुख असू दे, ते तुम्हाला, तुमच्या मनाला हलवू शकत नाही. म्हणून आपल्याला द्रष्टा म्हणून जगायचंय. पुन्हा एकदा त्या चंद्राला पहा, जो खिडकीतून तुमच्यावर स्वतःचा प्रकाश टाकतोय. स्वतःच्या ईश्वर गुरूंना पहा, त्यांना नमस्कार करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. जे कोणी रेकीचे साधक आहेत, एंजलचे साधक आहेत, जे कोणी एंजल थेरपी जाणतात, त्यांनी त्यांनाही नमस्कार करा. ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जेला नमस्कार.
ज्या ज्या लोकांनी आपल्या आयुष्यामध्ये सुख येण्यासाठी कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्याला मदत केली आहे त्या सर्वांना thank you म्हणा. परमेश्वर आपल्याला रोज एक सुंदर दिवस आपल्यासाठी बक्षीस देतोय, गिफ्ट करतोय. प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी एक सुंदर गिफ्ट आहे. त्यासाठी त्या परमेश्वराला thank you म्हणा. जे श्वास त्यांना आपल्याला दिलेत त्यासाठी thank you म्हणा. तुम्ही जे आयुष्य खूप सुंदरतेने जगताय त्या आयुष्याचं चित्र समोर बघा. तुमच्याकडे सर्व काही आहे. तुमचं आयुष्य सुख, समृद्धी, पैसा, तुम्हाला हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी यानं भरभरून वाहत आहे. तुमचं घर सुख समृद्धीने पूर्णपणे भरलेलं आहे. हे सर्व चित्र डोळ्यासमोर पहा. सर्व बघायचंय. आपण जे काही उत्कृष्ट बघू शकत असू ते आपल्या आयुष्यातलं सर्व चांगलं तुम्हाला डोळ्यासमोर बघायचंय, कारण तेच सत्यात उतरणार आहे आणि तेच आपल्या आयुष्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन प्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करणार आहे. सर्व काही बघा.
आता पुन्हा श्वासावर यायचंय. जिथे कुठे तुम्ही असाल तिथून पुन्हा श्वासावर या. स्वतःला thank you म्हणा, स्वतःच्या शरीराला thank you म्हणा, शरीरातल्या प्रत्येक अवयवाला thank you म्हणा, आपल्या पायांना thank you म्हणा, आपल्या पोटाला thank you म्हणा, कमरेच्या भागातले जे जे अवयव आहेत त्यांना thank you म्हणा, आपल्या हृदयाला thank you म्हणा, पाठीला thank you म्हणा, डावा हात उजवा हात त्यांना thank you म्हणा, मानेला, चेहऱ्याचे स्नायू, आपला डोक्याचा भाग, आपलं मस्तिष्क, ह्या सर्वांना thank you म्हणा, आपल्या पंचेंद्रियांना thank you म्हणा, प्रत्येक अवयवाला thank you म्हणा. आता श्वास पहा, नेहमीपेक्षाही संथ असतील आणि शरीर पूर्ण हलकं असेल. एक मोठा श्वास घ्या, सावकाश घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा एक श्वास घ्या, सावकाश सोडा. हातांचं घर्षण करायचंय आणि हातांचे तळवे डोळ्यांवर ठेवायचे. हातांचे तळवे पूर्ण गरम करा आणि मग डोळ्यांवर ठेवा आणि डोळे उघडायला गडबड करू नका, सावकाश डोळे उघडा. हात खाली घ्यायचे, पूर्ण अंगावरनं फिरवा. तुमच्या हाताची ऊर्जा तुमच्या पूर्ण शरीराला द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you so much. कसं वाटलं? तुम्ही हँड रेज करू शकता, बोलू शकता. होतंय का? आणि
छान.